MansacheSwabhav किती गंमतशीर, कधी प्रेमळ कधी रागीट, कधी हळवा कधी रागवलेला, कधी प्रेमळ कधी रागीट, कधी हळवा कधी रागवलेला. क्षणात आपले होतात तर कधी क्षणात परके होतात, क्षणात आपले होतात तर कधी क्षणात परके होतात. थोडा अभिमानी थोडा नम्र, थोडा अभिमानी थोडा नम्र, कधी खोटं बोलूनही वाटतो समजूतदार, कधी खोटं बोलूनही वाटतो समजूतदार. कधी मनात वेगळं चेहऱ्यावर वेगळं, कधी स्वार्थासाठी माणुसकी विसरलेला. कधी मनात वेगळं चेहऱ्यावर वेगळं, कधी स्वार्थासाठी माणुसकी विसरलेला. कधी गप्पा मारतो जीवाभावाच्या, कधी गप्पा मारतो जीवाभावाच्या, कधी अबोल होतो वर्षानुवर्ष नात्यांच्या, कधी अबोल होतो वर्षानुवर्ष नात्यांच्या. कधी खूप विचार करतो दुसऱ्यांच्या दुःखांवर, कधी खूप विचार करतो दुसऱ्यांच्या दुःखांवर, तर कधी निर्दयी बनून हसतो त्याच त्या वेदनांवर, तर कधी निर्दयी बनून हसतो त्याच त्या वेदनांवर. MansacheSwabhav विचित्र फार, MansacheSwabhav विचित्र फार. सुखात हसतात दुःखात गोंधळतात, कधी शांतपणे ऐकतात तर कधी शब्दांनी आग लावतात. सुखात हसतात दुःखात गोंधळतात, कधी शांतपणे ऐकतात तर कधी शब्दांनी आग लावतात. माणसाचा स्वभाव हा पुस्तकासारखा, माणसाचा स्वभाव हा पुस्तकासारखा, पाने उलटली की कळतो खरा, पाने उलटली की कळतो खरा. कधी कवर सुंदर पण आत सगळं रिकामं, कधी कवर सुंदर पण आत सगळं रिकामं. कधी साधा दिसणारा पण मनाने सोन्यासारखा, कधी साधा दिसणारा पण मनाने सोन्यासारखा. कोणी क्षुल्लक गोष्टींवर रुसणारा, कोणी क्षुल्लक गोष्टींवर रुसणारा, तर कोणी सारं काही मनात साठवणारा, तर कोणी सारं काही मनात साठवणारा. पण याच माणसात असतो देवही दडलेला, पण याच माणसात असतो देवही दडलेला. एखाद्या मोजक्या क्षणी स्वार्थ हरवलेला, एखाद्या मोजक्या क्षणी स्वार्थ हरवलेला. असतो कुणीतरी सदा मागे उभा, असतो कुणीतरी सदा मागे उभा, आणि कुणीतरी यशातही राहतो दबा, आणि कुणीतरी यशातही राहतो दबा. एकच चेहरा पण अनेक मुखवटे, एकच चेहरा पण अनेक मुखवटे. स्वभावांच्या खेळात हरवतात नाते, स्वभावांच्या खेळात हरवतात नाते. म्हणून सांगतो स्वभाव जोपासा, म्हणून सांगतो, स्वभाव जोपासा, दुसऱ्यांचं ऐका, आपलं समजावून सांगा. दुसऱ्यांचं ऐका, आपलं समजावून सांगा. कारण शेवटी माणूसच आहे माणसासाठी. कारण शेवटी माणूसच आहे माणसासाठी मायाळू, हसवणारा आणि जीवन रंगवणारा. मायाळू, हसवणारा आणि जीवन रंगवणारा. म्हणून कदाचित हे जग अजूनही फिरतंय. म्हणूनच कदाचित हे जग अजूनही फिरतंय. माणसाच्या स्वभावावरच माणूस विश्वास ठेवतोय. माणसाच्या स्वभावावरच माणूस विश्वास ठेवतोय.